प्रीतिकथामध्ये आपले स्वागत आहे. नेहा लहानपणापासून हुशार, दिसायला गोरीपान व सुंदर होती. अभ्यासात हुशार असलेल्या नेहाला शिकण्याची जिद्द होती. घरची परिस्थिती बेताची असल्यामुळे भरपूर पैसा कमवून घरच्यांना सुखी करणे हा एकच मानस तिचा होता. आईसोबत लहान बहिणीही लोकांच्या घरची धुणी भांडी करायची. लोकांच्या घरी जाऊन आपली आई आणि छोटी बहीण हे सर्व कामं करत होत्या हे नेहाला आवडत नव्हते. नेहा शिक्षणासाठी बाहेरगावी असल्याने दर महिन्याला तिची आई तिला कसेबसे होतील तेवढे पैसे पाठवायची. ग्रॅज्युएशननंतर घरच्यांना आर्थिकदृष्ट्या कशा प्रकारे मदत करता येईल या विचारात असतानाच तिची नजर नोटीस बोर्डवर असलेल्या एका कागदावर गेली. Hurry up change your dreams असंच काहीतरी लिहिलेलं दिसलं. तो कागद एका लघुपटाच्या ऑडिशनची नोटीस असल्याचे तिच्या लक्षात आले. हा कागद आपल्या कामाचा नाही असा विचार करत ती पुढे जायला निघणार तेवढ्यात तिची नजर शेवटच्या ओळीवर जाते. निवड झालेल्या कलाकारांना आकर्षक मानधन दिले जाईल. हे सर्व बघून तिच्या डोक्यात चक्र चालू झाले होते. प्रयत्न करायला काय हरकत आहे असा विचार ती करत होती. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व मुली मेकअप करून ऑडिटोरियम हॉलमध्ये जमल्या. एक एक जण पुढे येऊन आपली ओळख करून देऊ लागल्या. बाकीच्या मुलीसोबत नेहानेही तिला जमेल तशी संपूर्ण आत्मविश्वासाने ॲक्टिंग केली. जवळजवळ 100 मुलींचे ऑडिशन झाल्यावर 2 तासांनी सिलेक्टेड मुलींची नावे नोटीस बोर्डवर लागली. आपण सिलेक्ट होणार नाही याची खात्री मनात बाळगून परत रूमवर जाण्यासाठी निघाली. तेवढ्यात तिच्या एका मैत्रिणीने तिला पळत येऊन सांगितले की तू सिलेक्ट झाली आहेस. रूमकडे जाण्यासाठी वळलेली नेहा आश्चर्याने लिस्ट पाहण्यासाठी नोटीस बोर्डच्या दिशेने धावू लागली. लिस्टमधील तिच्या नावाच्या स्वरूपात तिला तिची पहिली कमाई दिसू लागली. दुसऱ्या दिवशी नेहा त्या निर्मात्याला भेटायला गेल्यावर प्रशांतने तिला स्क्रिप्ट वाचायला दिली. तिला ती स्क्रिप्ट आवडली. नेहा नव्यानेच सर्व काही अनुभवत असल्यामुळे ती खूप खुश होती. प्रशांतने नेहाला शूटिंग कधी, कुठे आणि किती टप्प्यात होणार याची माहिती सांगितली. लघुपटाची शूटिंग सुरू झाली. प्रशांतच्या सल्ल्याने नेहा तिच्या ॲक्टिंगमध्ये सुधारणा करू लागली. लघुपटाचं काम हे अंतिम टप्प्यात आलं होतं. लघुपटातून मिळणाऱ्या मानधनातून तिचे काही दिवस तरी सुखात जाणार होते. नेहाला या क्षेत्रात आता रुची वाटू लागल्यामुळे ह्या क्षेत्रात जीव ओतून काम करायचं असे तिने ठरवलं होतं. लघुपटानंतर नेहाला काही छोट्या मोठ्या संधी मिळाल्या, पण या क्षेत्रातील कमी अनुभवामुळे तिला म्हणावे तसे काम मिळत नव्हते आणि त्याचबरोबर तिला आर्थिक चणचणही भासू लागली. काम नसल्यामुळे नोकरीच्या शोधात ती होती. पैशांमुळे आईचे घरकाम वाढले आणि बहिणीच्या शिक्षणाबाबतीतही अनिश्चितता दिसू लागली. पुढे काय करायचे हा विचार चालू असतानाच तिला परत प्रशांतचा कॉल आला. यावेळी त्याने तिला एका सिरियलसाठी विचारले आणि याच संदर्भात त्याने तिला चर्चेसाठी घरी यायला सांगितले. नेहाने लगेच होकार दिला. सिरियलच्या बातमीने ती खुश होती, पण शंकेची पाल तिच्या डोक्यात चुकचुकली ती म्हणजे त्याने घरी का बोलावले?
त्याआधी त्याने कधीच चर्चेसाठी घर निवडले नव्हते. नेहा प्रशांतच्या इमारतीच्या खाली उभी होती. गावाकडे राहणाऱ्या नेहाने कधीच एवढे मोठे प्रशस्त, हवेशीर घर जवळून बघितले नव्हते. भोवतालचा परिसर न्याहाळता न्याहाळता ती एकदाची दरवाजासमोर पोहोचली. केस आणि खांद्यावरची ओढणी नीट करत एक मोठा श्वास सोडून तिने दारावरची बेल वाजवली. हसत हसत प्रशांत आणि मेघनाने तिचे स्वागत केले. त्यांनी तिच्या पहिल्या लघुकथेच्या आठवणींना उजाळा देत चहा-पाणी घेत बराच वेळ गप्पागोष्टी केल्या. नेहा आता बऱ्यापैकी बोलती झालेली त्यांना वाटत होती. मनात संकोच ठेवतच मेघाने नेहाकडे बघत तिला सांगू लागली. मूल होणं हे स्त्रीजन्माचं सार्थक मानलं जातं. मातृत्व हे देवाने प्रत्येक स्त्रीला दिलेली एक अनमोल देणगी आहे. आई होणे हे स्त्रियांच्या आयुष्यातील एक महत्त्वाचा भाग असतो. आई होत असताना तिच्यामध्ये शारीरिक, मानसिक बदल होत असतात. मातृत्व म्हणजे स्त्रीचा पुनर्जन्मच असतो. आपल्याच हाडमांसाचा गोळा जेव्हा आपल्या हातात येतो तेव्हा तिला आकाशही ठेंगणं वाटू लागते. जर एखाद्या बाईला मूल होत नसेल तर आपला समाज हा तिला एकतर वाळीत टाकतो किंवा पांढऱ्या पायाची म्हणून तिची अवहेलना करतो. कधी वारंवार होणारे गर्भपात पचवून तर कधी वंशाचा दिवा पेटेपर्यंत एका पाठोपाठ मुलींना जन्म देत राहते. आजवर हृदयात दाबून ठेवलेली आईची माया आणि समाजाने स्त्री जातीवर केलेले घात मेघनाच्या शब्दातून बाहेर पडत होते. त्यांचे लग्न होऊन 6 वर्ष झाले होते, पण त्यांना मूलबाळ होत नव्हते. सर्व टेस्ट करून झाल्या होत्या. एक उत्तम आयुष्य जगताना त्या दोघांना बाळाची जाणीव नेहमीच भासत होती. त्या भावनेने दोघेही कासावीस होत असे. एकमेकांना घट्ट मिठी मारून रडण्यापलीकडे ते काहीच करू शकत नव्हते. त्यांनी बाळ दत्तक घ्यायचाही विचार केला होता, पण काही कारणाने ते शक्य झाले नव्हते. त्यांना नेहाचा एकमेव आधार दिसत होता. नेहाला संपर्क करण्यापूर्वी त्याने तिची सर्व माहिती काढून ठेवली होती. ते तिचं सर्व काही करायला तयार होते, जर ती मानसिकरित्या तयार झाली तर. सर्व गोष्टी ह्या गुलदस्त्यात राहतील अशी हमीदेखील त्यांनी नेहाला दिली. डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार आपण हे सर्व करणार आहोत. पोटाच्या खळगी भरायला नवीन काम मिळेल, गरज भागेल अशा विचारात नेहा प्रशांतच्या घरी गेली होती. पण क्षणार्धात तिच्या स्वप्नांचा चुराडा झाला होता. मेघना आणि प्रशांत तिच्याकडे एका बाळाची अपेक्षा करत होते. हा सर्व काय प्रकार आहे तिला समजण्याच्या पलीकडेच होते. तापलेल्या शिशासारखे तिचे शरीर गरम झाले होते. डोकं भणभण करू लागले होते. सोफ्यावर बसलेली नेहा डोळे विस्फारून, कपाळावर आठ्या आणून प्रश्नार्थक मुद्रेने प्रशांतकडे बघू लागली. त्यामुळे तिचा प्रचंड संताप होत होता. जाणाऱ्या नेहाला मेघना शांतपणे आणि धीराने बोलली की विचार करून तुझं उत्तर सांग. मेघनाकडे वळून बघण्याची तसदीदेखील न घेता नेहा घराबाहेर पडली.
जाणाऱ्या अपेक्षांना खिन्नपणे बघण्याशिवाय मेघना आणि प्रशांत काहीच करू शकत नव्हते. रूमवर यायला तिला उशीर झाला होता. कुणाशीही काही न बोलता फ्रेश होऊन नेहा बेडजवळ असलेल्या खिडकीजवळ उभी होती. तिचं सगळं अवसान गळून पडलं होतं. ती भयाण शांतता तिला खायला उठली होती. रात्रीच्या अंधारात रस्त्यावरच्या मिणमिणत्या दिव्याखाली किड्यासारखी वळवळ करणारी काही माणसं तिला दिसत होती. जवळच असलेल्या मंदिरात देवही शांत झोपी गेला असावा असं तिला भासत होते. तिला खूप एकटं वाटत होतं. आईच्या कुशीत डोकं घालून खूप रडावंसं तिला वाटत होतं. तसं तिने आलेला आवंढा गिळला आणि बेडवर पाठ टाकली. रातकिडे किरकिर करायला लागली होती. आभाळ गच्च चांदण्याने भरलं होतं आणि ढगांच्याच सोबत त्या चंद्राचा लपंडाव चालू होता. ती आता शांत डोक्याने मेघनाने सांगितलेल्या प्रत्येक गोष्टीवर विचार करत होती. यामध्ये तिला फक्त पैसेच दिसत होते जे तिच्या आईला आणि बहिणीला सर्व कष्टातून मुक्त करणार होते. नेहाला काही केल्या झोप लागत नव्हती. तिला चांदण्याने भरलेल्या काळ्या ढगात आई, बहीण आणि मेघनाचा चेहरा दिसत होता. तशी ती बेचैन झाली. मध्यरात्रीपर्यंत सारखी कूस बदलत होती. घरच्यांसाठी बघितलेले स्वप्न, त्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी नेहा तयार झाली आणि म्हणूनच सकाळी उठल्यावर तिने मेघनाला कॉल केला आणि विचारले की हे सर्व माझ्यामुळे कसं काय होईल? काही दिवसांनी शूटिंग संपल्यावर ते तिघेही त्यांच्या फॅमिली डॉक्टरकडे गेले होते. प्रशांतने डॉक्टरांना पूर्वकल्पना दिलेली होती. डॉक्टरांसोबत औपचारिक बोलणे झाल्यावर त्यांनी थेट विषयालाच हात घातला. मेघना आणि प्रशांतने निवडलेला पर्याय म्हणजे सरोगेसी. मराठीमध्ये याला पर्यायी माता किंवा पोशिंदा असेही म्हटले जाते. ज्या स्त्रियांना जन्मजात गर्भाशय नसते, गर्भ तयार होण्यात अडचणी किंवा एखादे आजारपण, स्त्रीला प्रसूतीदरम्यान जीवाला उद्भवणारा धोका, हृदयरोग किंवा किडनीच्या आजारांमुळे महिलांच्या प्रसूतीत अडचणी येण्याची शक्यता असल्यास अशा सर्व परिस्थितीत डॉक्टर सरोगेसीचा पर्याय सुचवतात. डॉक्टर जे काही सांगत होते त्याबद्दल तिला आता थोडे थोडे उमगू लागले होते. ते दोघेही आता आपल्या वाटेने निघाले. मेघना आणि प्रशांत हे आता नेहाच्या कॉलनीची वाट बघत होते. रूमवर आल्यावर चहा घेत ती खिडकीच्या बाहेर डोकावू लागली. डॉक्टरांचा एक एक शब्द तिला आठवत होता. हा पर्याय निवडणे तिच्यासाठी खूप अवघड होते. नेहाचे अजून लग्न झाले नव्हते. कुमारी माता हे ऐकल्यावर तिच्यासोबत कुणी लग्न करायला तयार होणे म्हणजे तिचं नशीबच. उराशी मोठी स्वप्न बाळगून नेहा शहरात आली होती. व्यसनी बापाच्या कचाट्यातून आई आणि बहिणीला तिला सोडवून आणायचे होते. शहरातील गमतीजमती तिला त्या दोघींसोबत बघायच्या होत्या. इज्जतीने कमावलेल्या चार पैशातून आईसाठी तिला साडी घ्यायची होती. तिच्या मनात अपराधीपणाची भावना जन्माला येत होती. त्या वेगातच तिने फोन हातात घेतला. मेघनाला कॉल करून सांगावे की मी ह्या कामासाठी तयार नाही. पण नेहाची हिंमत झाली नाही. नेहाने फोन बेडवर फेकून दिला. परिस्थितीसमोर तिला झुकावे लागणार होते.
कोणत्यातरी स्त्री-पुरुषाचा अंश आपल्या गर्भात 9 महिने वाढवणे ही छोटी गोष्ट नाही. एखाद्या स्त्रीला जो आनंद त्या स्थितीमध्ये होत असतो तो आनंद कुठे येणार? आपल्या बाळाची स्वप्न रंगवत ती स्त्री भविष्यामध्ये जाते. बाळाची कल्पना करणे, मूल कसं दिसेल आणि त्याच्याबरोबर शरीरामध्ये बदल होत असताना एक रोमांच उठणे अशाही वेदना ती हसत हसत सहन करत असते ते फक्त तिच्या येणाऱ्या बाळासाठी. जन्माला आलेल्या बाळाला ती कुठे ठेवू आणि कुठे नको करत असते. त्याच कडोकड करण्यात ती अजिबात थकत नाही. पण नेहाच्या केसमध्ये या सर्व भावनिक कल्पनांना काहीच जागा नव्हती. पर्यायी मातृत्वासाठी त्या बाईला मानसिक, शारीरिक आणि मुख्य म्हणजे सामाजिक पैलूतून जावे लागते. जास्त विचार न करता नेहाने शेवटी मेघनाला होकार कळवला. तिला हे पटत नसूनदेखील नेहाने आपली तयारी दर्शवली होती. शूटिंगच्या कामासाठी काही दिवस तरी बाहेरच असणार आहे तर काळजी करू नको असे तिने आईला सांगितले. एका मोठ्या चिंतेतून ती बाहेर पडली. घरच्यांच्या सुखासमोर तिला काहीच दिसत नव्हते. पर्यायी मातेच्या रक्ताची तपासणी, एड्स तपासणी, तिला इतर काही आजार आहेत का हे सगळं पडताळलं जातं. या शारीरिक तपासणीबरोबरच तिला काउन्सेलिंगही होतं. ती सरोगसीसाठी शारीरिक तसंच मानसिकदृष्ट्या फिट आहे हे यातून स्पष्ट झाल्यावरच गर्भ सोडला जातो. आयुष्यात कधीही रुग्णालयाची पायरी नेहाने चढली नव्हती. कधी साधी सर्दी किंवा ताप आला तरी घरगुती उपचारावरच ती बरी व्हायची. पण मेघनासोबत नेहाच्या रुग्णालयात वाऱ्या सुरू होत्या. नेहाच्या या चाचण्या चालू झाल्या. इंजेक्शन देण्यासाठी डॉक्टरांनी सुई काढली तसं नेहाला घाम सुटला आणि रडायला आले. घाबरून नेहाने मेघनाचा हात घट्ट पकडला होता. मेघना बहिणीच्या मायेने तिच्या पाठीवरून हात फिरवत होती. तिला धीर देत होती. सततच्या तपासण्या व गोळ्या घेत असताना नेहा शारीरिकरित्या दमून जायची. तेव्हा मेघना सतत तिच्यासोबत राहून तिला उधार द्यायची. नेहाचे सर्व रिपोर्ट्स नॉर्मल आले होते. डॉक्टरांच्या देखरेखीखाली नेहा होती. डॉक्टरांनी ठरवलेल्या दिवशी ते तिघे रुग्णालयात दाखल झाले. फलित झालेल्या बीजाचे तिच्या गर्भाशयात प्रत्यारोपण केले गेले. तिची मानसिक अवस्था मेघनाला समजत होती. नेहाला वाटले तितके सोपे नव्हते सर्व. मेघना मनातून घाबरली होती. आज परत एकदा तिला नेहाला घेऊन डॉक्टरांकडे जायचे होते. ती मनोमन देवाचा धावा करत होती. गर्भ पूर्णपणे नेहाच्या गर्भाशयात रुजला की नाही हे बघण्यासाठी प्रेग्नन्सी टेस्ट करायची होती. नॉर्मल रिपोर्ट्स बघून मेघनाने मोठा सुस्कार सोडला. नेहा आणि मेघना आता प्रत्येक दीड महिन्याच्या अंतराने सोनोग्राफी तपासण्या करण्यासाठी जाऊ लागल्या. नेहाच्या शरीराचा आकार बदलत चालला होता. तिच्या पोटात काहीतरी असल्याचा अनुभव तिला येत होता. कधी कधी मेघना नेहाच्या पोटावरून हात फिरवत बाळाचा स्पर्श अनुभवत होती. नेहाला मात्र कधी एकदा ह्या सर्वांमधून तिची मुक्तता होते असं वाटायचं.
त्यानंतर काही महिन्यांमध्येच तिने एका गोंडस अशा मुलीला जन्म दिला. मेघना आणि प्रशांतला जग जिंकल्यासारखं वाटू लागले. नेहाने बाळाला त्यांच्या हाती सोपवले. नेहाच्या एका होकारामुळे त्यांच्या आयुष्यात एक सोनेरी किरण आले होते. ठरल्याप्रमाणे त्यांनी तिला पैसे दिले. एवढे पैसे दिले की ते कमवायला तिला खूप वर्ष गेले असते. एक भाड्याचं घर नेहाने घेतलं. एकट्या असलेल्या आपल्या आईला आणि बहिणीला तिने आपल्याकडे बोलावले. नेहा आता घरीच होती. आई आणि बहिणीला शहरात बोलावून घेतल्यामुळे तिची जबाबदारी वाढलेली. त्यामुळे तिला आता काम हवे होते. तिच्या कामात बराच खंड आल्यामुळे कामाचा ओघही कमी झालेला. तिच्याकडे असलेले पैसेही संपत आले होते. प्रशांतच्या बहिणीला बाळाबद्दल माहीत होते. तिच्या बहिणीच्या ओळखीतील एका बाईला बाळ होत नव्हते म्हणून तिने नेहाबद्दल तिच्या भावाला विचारले. ती बाई तिला आधीपेक्षा जास्त पैसे द्यायला तयार होती. प्रशांतने नेहाला परत विचारले तेव्हा नेहा कोणतेही ओढेवेढे न घेता तयार झाली. पण त्या बाईची एक अट होती की नेहाने तिच्या घरी येऊन राहायचे. नेहाने विचार केला की पैसे मिळत आहे तर काय हरकत आहे, तिच्या घरी राहायला. परत एकदा नेहाने शूटिंगचे कारण पुढं केलं. नेहा तिचं सामान घेऊन त्या बाईकडे राहायला गेली. दिवस जात होते. नेहाला ती बाई रोज कीर्तन ऐकायला घेऊन यायची. नेहा ते मुळीच आवडत नव्हते आणि त्याची सवय पण तिला नव्हती. तिला त्या बाईचा राग यायचा. मूड नसतानाही नेहा रोजच जाऊन बसू लागली. नेहाच्याही नकळत तिच्यात आत बदल होत होते. कीर्तनावरून आल्यावर ती पोटात असलेल्या बाळासोबत गप्पा मारू लागली. मागचा एक अनुभव असला तरी यावेळेसची प्रेग्नन्सी तिला काहीतरी वेगळीच भासू लागली. यावेळी पैशाची जागा मात्र मायेने, वात्सल्याने, मातृत्वाने घेतली होती. आता तिला पैशापेक्षाही आईपण जास्त मोलाचे वाटू लागलं. आई होणे म्हणजे काय असते नेहाला आता मेघनाच्या शब्दांचा सूर गवसला होता. दिवसागणिक बाळाचं आणि तिचं नातं वरचेवर बोलकं होऊ लागलं. नेहा आता आपुनही कीर्तन, भजनाला जाऊ लागली. सर्व काही ठरलेलं असतानाही नेहा पोटातल्या बाळामध्ये गुंतून चालली होती. देवासमोर नेहा जेव्हाही उभी असायची तेव्हा तिच्या डोळ्याच्या कडा ओल्या होत असत. पण त्या दोघांमध्ये तिला त्या बाईची अडचण वाटत होती. बाळाशी जोडल्या गेलेल्या नात्यामुळे कधी कधी तिला वाटत होते की हे बाळ माझं आहे, मी का देऊ कोणाला? कुणाशीच काही घेणंदेणं नसल्यासारखी नेहा आता वेड्यासारखी तासनतास बाळासोबत गप्पा मारायची. काही दिवसांनी एका जळजळीत सत्याला तिला सामोरे जायचे होते. ह्या गोष्टीचा जणू तिला विसरच पडला होता. एक असे सत्य की विज्ञानाच्या युगात केलेल्या प्रयोगामध्ये तिच्या भावनांची राखरांगोळी होणार होती. अखेरीस तो दिवस आला. नेहाने एका गुटगुटीत मुलाला जन्म दिला होता. माझं बाळ करीत करीत ती बेशुद्ध पडली होती. शुद्धीवर आल्यावर नेहाने बाळाला डोळ्यात साठवून घेतलं. काळजावर दगड ठेवतच बाळाला त्या बाईच्या हाती सोपवले होते. पण त्या घरातून तिचा पाय निघत नव्हता. बाळाच्या रडण्याचा आवाज तिला कावराबावरा करून सोडत होता.
त्या बाळाला कळकळीची विनंती करून नेहाने तिथेच काही दिवस राहण्याची अनुमती मिळवली. बाळाला पळवून घेऊन जाण्याचा तिने प्लॅन केला. पैशांची भरलेली बॅग नेहाने बाळाच्या झोपाळ्याजवळ कधीच ठेवून दिली होती आणि काळोख्या रात्री ती बाळाला घेऊन घराबाहेर पडली. काही अंतर चालत चालत आल्यावर नेहाने भानावर आली. काय करत आहोत आपण हे? आज माझ्यामुळे कुणाला तरी आई होण्याचं सुख मिळत आहे आणि तेच मी ओरडून घेण्याचा प्रयत्न करत आहे. भानावर आलेल्या नेहाने मागे वळून बघितले तर घरापासून आपण खूप लांब चाललो आहोत हे तिच्या लक्षात आले. बाळाकडे परत डोळे भरून बघत ती भरभर बाळाचे मुके घेत असतानाच पावसाच्या थेंबांमध्ये अश्रूंना वाट मोकळी करून दिली. त्याच पावलांनी ती घरी आली. तिच्या कुशीत झोपलेल्या बाळाला तिने अलगदच झोपाळ्यात ठेवले. परत एकदा बाळाला तिने डोळे भरून बघितले आणि मुसळधार पावसात झापझाप पावले टाकीत तिने आपला मार्ग निवडला. नेहासारख्या अनेक मुली, बायका आर्थिकदृष्ट्या सक्षम, स्वावलंबी नसल्यामुळे, गोरगरीब आणि परिस्थितीने गांजलेल्या असल्यामुळे या महिला सरोगसीसाठी नाईलाजाने तयार होतात. सरोगसीनंतरच्या दुष्परिणामांना तिलाच चार हात करावे लागतात. यात नैसर्गिक काहीच नसल्यामुळे मातेला मोठ्या दिव्यातून जावे लागते. सरोगसीसाठी गरजू महिलांना तयार केले जाते. तिच्या येणाऱ्या पैशांवर संपूर्ण कुटुंब पोसले जाते. या सर्व गुंत्यांमध्ये कधी कधी ती बाई त्या बाळावर आपला हक्कही दाखवू शकते. काही माता पोटातील बाळासोबत भावनिकरित्या नकळत बांधल्या जातात. अशा मातेला ते बाळ दुसऱ्याच्या हाती सोपवताना अपार यातना सामोरे जावे लागते. सरोगसी तंत्रज्ञानाचा नेमका वापर कुणी करावा याबद्दल वारंवार प्रश्न उपस्थित होत असतात. सरोगसी शब्दावर अनेक मोठी वादळे नेहमीच सुरू असतात. श्रीमंत लोकांसाठी, ज्यांना एकल पालकत्व आहे, ज्या बायकांना पैसे देऊन स्वतःच्या प्रसूतीच्या वेदना दुसऱ्या स्त्रीच्या माथी मारायच्या असतात किंवा आपल्या शारीरिक बाधा टाळून द्यायचा नसतो, अशा लोकांमुळेच सरोगसीचे बाजारीकरण झाले आहे. गरीब मातेचे गर्भ भाड्याने घ्यायचे हा नियम फक्त अशा जोडप्यांना लागू होतो ज्यांना मूल होऊ शकत नाही. पण आता तीच गोष्ट शौक बनत चालली आहे. 1978ला स्त्रीचं बीजांड शरीराबाहेर काढून एखाद्या प्रयोगशाळेत त्याच्यावर प्रक्रिया करून मग ते त्यांच्या किंवा दुसऱ्या स्त्रीच्या गर्भात सोडले जाते. त्याचा शोध लागला आणि ज्यांना मूल होत नाही त्यांच्यासाठी एक पर्वणीच ठरली गेली होती. काही लोक ह्या आविष्काराचा योग्य तसा उपयोग करतही आहेत आणि जे करत नाहीत त्यांच्यासाठी कायदा आहे. एखाद्या बाईला मूल होत नसेल तर दुसरी बाई म्हणजेच पोशिंदा त्या बाईला मातृत्व देऊन जाते. बुद्धीच्या बळावर मानवाने आतापर्यंत अनेक संशोधने केली आहेत आणि पुढेही चालत राहतीलच. कुणी एकेकाळी वाटायचं की हे सर्व काल्पनिक आहे, असे होणे शक्यच नाही. पण मातृत्व किंवा आईपण ह्या काही भाड्याने द्यायच्या गोष्टी नाहीत. मातृत्वासारख्या पवित्र मानल्या जाणाऱ्या गर्भाचे बाजारीकरण यापुढे करू नये. आई थोर तुझे उपकार आपण अभिमानाने तेव्हाच म्हणू शकतो, जेव्हा अशा मातांचा निस्वार्थ त्याग समाज निसंकोच मनाने स्वीकारेल. हीच गुणगाठ प्रत्येकाने मनाशी बांधली तर पैसे, कायदा यापेक्षा माणुसकी नक्कीच श्रेष्ठ ठरेल. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.